नमस्कार, वंदे मातरम. आपल्या YouTube channel Khandeshi A to Z गाईडमध्ये सर्व भाऊ आणि बहिणींचे स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवर मी नेहमी आपल्या भरतीविषयी आणि ज्या पण खाजगी, सरकारी आणि प्रायव्हेट ज्या नोकऱ्या असतात त्याबद्दल मी माहिती देत असतो. आणि भरपूर आपल्या ग्रामीण भागातले भरपूर बहिणी आणि भाऊ मला फॉलो करतात आणि माझ्याकडून काहीतरी अपेक्षा करतात, काहीतरी चांगली न्यूज हा भाऊ आणत असतो नेहमी. तर अशा भाऊ आणि बहिणींना मी एकच सांगतो, आपली कधी मनापासून कधी शंभर टक्के कधी आपण देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्ही यशस्वी होता. तर ज्या पण भाऊला असं वाटतं की मी भरती व्हायला पाहिजे आणि मला कुठेतरी सरकारी नोकरीला जॉब लागायला पाहिजे, तर असा भाऊंना मी एकच सल्ला देईल, तुम्ही फक्त माझा यूट्यूब चॅनलला फॉलो करा. मी तुम्हाला नवीन नवीन ज्या ज्या भरत्या निघतात त्याबद्दल तर माहिती देतच असतो, पण मोटिवेशन पण करत असतो मी. आपला इंस्टाग्रामला पण चॅनल आहे, तुम्ही तिथं पण मला फॉलो करू शकता. तर ज्या पण भाऊंना आणि बहिणींना भरती व्हायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही भरती कुठल्या विषयावर होणार आहे, काय होणार आहे असं संपूर्ण आपण माहिती बघणार आहे. तर आज आपण बघणार आहे I D B I bank भरती. तर I D B I बँकमध्ये सहाशे जागांची परमनंट भरती निघलेली आहे आणि ही जी भरती आहे ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे संपूर्ण. तर I D B I बँकमध्ये सहाशे जागांची भरती निघलेली आहे. दोन पदांवर ही भरती होणार आहे. पहिलं पद असणार आहे मॅनेजर, याच्या जागा असणार आहेत पाचशे आणि दुसरं पद असणार आहे ऑफिसर, या जागा राहणार आहेत शंभर. असे टोटल पद मिळून सहाशे जागांची भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे साठ टक्का गुणासह तुम्ही B S C, B Tech, B E, I T किंवा साठ टक्के गुणासह कुठल्याही शाखेतील पदवीधर, म्हणजे तुम्ही साठ टक्के गुणासह कुठल्याही विषयामधून ग्रॅज्युएशन हे तुमचं कंप्लीट झालेलं पाहिजे. वय पाहिजे तुमचं या भरतीसाठी वीस ते पंचवीस वर्ष, एस सी एस टी ला पाच वर्ष, ओबीसी ला तीन वर्ष अशी वयाची सवलत दिलेली आहे. यासाठी फी असणार आहे जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एस यासाठी एक हजार पन्नास रुपये, एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी यासाठी असणार आहे दोनशे पन्नास रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे या भरतीची तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि ह्या भरतीला पेपर होणार आहे अगोदर, तर पेपरची परीक्षा होणार आहे डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू भाऊ आणि बहिणींपर्यंत पोहोचवा, ज्यांचं B S C, B Tech, B E आणि I T किंवा कुठल्याही शाखेतील पदवीधर साठ टक्क्यांमधून उत्तीर्ण झालेले आहेत, अशा सर्व भाऊ आणि बहिणींना नक्की शेअर करा आणि त्यांना ह्या भरतीला फॉर्म भरायला लावा. मी संपूर्ण जाहिरात आणि संपूर्ण माहिती या Telegram group Khandeshi A to Z guide या याच्यावर टाकलेले आहे. तुम्ही व्यवस्थित जाहिरात वाचून घ्या आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही आपल्याला कमेंट करू शकता. आणि नक्कीच तुम्हाला ईश्वर तुमची जी मेहनत चालू आहे, तुमची प्रॅक्टिस चालू आहे, तुम्हाला नक्की यश भेटेल. फक्त मेहनत ही तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा, खचून नका जा, स्वतःला मजबूत करा, स्वतःला मोटिवेशन करत राहा नेहमी. तर अशा काही नाही, पण ज्यांना पुस्तकाची गरज असेल, I D B I bank भरती जी भरती असते त्याच्यात तुम्हाला कुठल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे, या अगोदर कसे पेपर झालेले आहेत, कुठले पेपर झाले आहेत आणि कुठल्या बेसिकवर प्रश्न येतात, ह्या त्या सविस्तर त्या बुकमध्ये सांगितलेले असतात.
तर आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त गरजू भाऊ आणि बहिणी या भरतीचा नक्की लाभ घेतील. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि भरतीच्या व्हिडिओसाठी मला फॉलो करून घ्या. जय हिंद, जय खानदेश, जय महाराष्ट्र.